मराठी सिनेसृष्टीतील अभिनेता Santosh Juvekar यांच्या देखील घरी 1.5 दिवस बाप्पाचं आगमन झालंय. पर्यावरणपूरक असा देखावा जुवेकर यांच्या घरी पाहायला मिळतोय. 2 दिवस जागून त्यांना हा देखावा तयार केलाय. शाडूच्या मातीची मूर्ती तयार करण्यात आली असून बाप्पासाठी मोराचा देखावा साकारण्यात आलाय. अभिनेता Santosh Juvekar यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी शुभम कोळी यांनी.
आणि अशातच मी आज आलेलो आहे मराठीमधील सुप्रसिद्ध कलाकार Santosh Juvekar यांच्या घरी आणि यांच्या घरातील हा एक पर्यावरणपूरक बाप्पा आपण ह्या ठिकाणी पाहत आहोत. अगदी मूर्तीपासून ते जे हा संपूर्ण देखावा आपण ह्या ठिकाणी पाहत आहोत, हा संपूर्ण पर्यावरणपूरक जे आहे ते त्यांनी त्यांच्या घरच्या घरीच जे आहे ते केलेलं आहे. कशा प्रकारे यंदा Santosh Juvekar यांच्या घरी ह्या बाप्पाचं आगमन झालेलं आहे आपण पाहणार आहोत. सर, दररोज जे आहे ते वर्षभर सिनेमामध्ये तुम्ही व्यस्त असता, परंतु आता घरी बाप्पा विराजमान झाले, कसं वातावरण आहे नेमकं?
हां, खूपच आनंदाचं वातावरण आहे आज. केवळ माझ्याच घरी नाही, संपूर्ण देशभरात, देशाच्या बाहेरही ज्यांच्या ज्यांच्या घरी बाप्पांचं आगमन होतं आणि जिकडे जिकडे ज्या ज्या भागात होतं, तर सगळ्याच जगातच आगमन होतं. आणि त्यामुळे ते जसं आनंदाचं वातावरण इतर ठिकाणी तसं इथेच आहे, माझ्या घरात सुद्धा आहे आणि दरवर्षी असतं. तो आनंद आहे. बाप्पाची सेवा करताना काय करू काय नाही असं चाललेलं असतं. प्रत्येकजण लागूनच असतो, आई बाबा मी भाऊ माझी पुतणी सगळेच.
चित्रपटसृष्टी जी आहे ती वर येऊ लागलेली आहे, त्या अनुषंगाने काय वाटतं, बाप्पाकडे काय मागाल त्या संदर्भात?
हो, वर येते आणि अजून वर आली पाहिजे, अशी उफाळून सळसळून उसळी मारून वर आली पाहिजे. आणि मराठी प्रेक्षक, मी जर खरंच कधी कधी सांगतो की मराठी आपल्याकडे महाराष्ट्रातनं आपला प्रेक्षक खूप जागरूक आहे. आज मी नाटक करतोय घाशीराम कोतवाल, त्या नाटकाला जो प्रेक्षक प्रतिसाद देत आहेत त्यामुळे खरंच वाटतं की प्रेक्षक फार फार महत्त्वाचा दुवा आहे आम्हा कलाकारांसाठी, प्रत्येक कलाकारासाठी, प्रत्येक कलाकृतीसाठी.
Santosh Juvekar यांच्या घरी बाप्पा जो आहे तो विराजमान झालेला आहे. शुभम कोळी, झी मीडिया, ठाणे.